आंतरराष्ट्रीय बालिका दिनानिमित्त अकोल्यात बालविवाह आणि बालहिंसेविरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेत समाजात मुलींच्या शिक्षण, सुरक्षितता आणि समानतेचा संदेश दिला. या उपक्रमाने बालहक्कांविषयी जागृतीचा दीप प्रज्वलित केला. अकोला जिल्ह्यातील सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय आणि इंडियन सोशल वेलफेअर सोसायटी यांच्या AccessToJustice प्रकल्पांतर्गत आज आंतरराष्ट्रीय बालिका दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सावित्रीबाई कन्या शाळा ते अग्रसेन चौक, दीपक चौक या मार्गावरून 300हून अधिक विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सहभागाने भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. मुलगी वाचवा, देश वाचवा, बालहक्कांचे रक्षण करा अशा सकारात्मक घोषणांनी शहराचं वातावरण जागरूकतेने भारून गेलं. या रॅलीतून समाजात बालविवाह प्रतिबंध, बालहक्क संरक्षण आणि मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. रॅलीनंतर झालेल्या मार्गदर्शन सत्रात जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे यांनी बालिकांच्या शिक्षणाची आवश्यकता, स्थलांतरित कुटुंबातील बालशिक्षणाच्या अडचणी आणि समाजातील एकत्रित प्रयत्नांची गरज स्पष्ट केली. तर समन्वयक सपना गजभिये यांनी बाल सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित करत सर्वांनी एकत्र येऊन मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्य करावे असं आवाहन केलं. या कार्यक्रमात मुख्याध्यापिका डॉक्टर फारेहा सुलताना, शिक्षकवृंद, चाइल्ड लाईन सदस्य आणि स्वयंसेवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. संचालक अशोक बेलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेला हा उपक्रम अकोल्यात बालहक्कांविषयी जनजागृतीचा एक प्रभावी संदेश देऊन गेला आहे.
या दिवसाला आम्ही सावित्रीबाई फुले कन्या शाळा इथं जवळपास 300च्या वरती विद्यार्थी या कार्यक्रमाला सहभागी झाले. त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव हे घोषवाक्य देऊन रेल्वेची सुरुवात केली आणि पूर्ण जवळपास दीपक चौक, अग्रसेन चौक या परिसरात पूर्ण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिक्षकवृंद आणि इतर आमची टीमसुद्धा यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आंतरराष्ट्रीय बालिका दिवस हा चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. मुख्य उद्देश हाही होता की दिवसेंदिवस जे बाल अत्याचार शोषण वाढत आहे हे कुठेतरी थांबायला हवे आणि याची जागरूकता लोकांपर्यंत पोहोचायला हवी. हीच या दिवसाचा आमचं खास मुख्य उद्देश होता.